इकडं मागं बघा, पाठीमागं आहे का?
हाय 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 हाय.
हाय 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 हाय, पाटाखाली आहे, थांबा.
दामी नाही.
नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घुमटमाळ या ठिकाणी पोचलेलो आहे.
असं धरते ती.
तर बघूयात आपण कुठं आहे म्हणला साप.
आहे.
हा, मागं दरवाजा.
या.
तुम्ही का त्यांनी बघितलं?
मी बघितलं.
असू दे, बूट घालून जावा की.
तिकडे मागचं दार नको ना उघडायला.
नको असू दे साहेब, घरात
ते उघडा येतच नाही हो.
हा, उघडलं तर जाईल.
राहत्या घरात आहे ना.
हा.
किचन मधनं डायरेक्ट आहे हो तिकडं.
बरं या या या, काय घाबरू नका. तर बघा मित्रांनो की आपण राहत्या घरामध्ये इथून आत आहे का.
हे नाही, नाही, वल हाय उघडलं पाऊस आला की करून.
तर बघा मित्रांनो की आपण
सगळं हा सगळं.
तर पिंपाच्या पाठीमागं तो होता असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु आता आपल्याला सापडला असं वाटत नाही.
दिसला?
नाही अजून दिसला.
इथंच आहे बघा, टिपापाशीच होता.
अहो पण त्याला पळायला एवढी भरपूर जागा आहे ना, इकडं
अच्छा, दगडावर चढला होता ना मगाशी. काय माहित कुठे गेलं?
गाऊ शकत नाही तसा. तसं कसा काय होईल,
हम्म.
कारण मोकळी जागा आहे हो सगळी, आरामात जाणार तो.
लक्ष नाही ठेवलं ना. नाही, मी लक्ष ठेवलं होतं तर तिकडे ते पळून.
नाही
उघडलं नाही हो, इकडं दरवाजा बंदच ठेवला.
नाही व इथं आता उंची किती आहे बघा की, तेवढ्यात आरामात जाणार तो.
अहो, इथनं उंच किती आहे, याच्यात जाणार की आराम.
नाही, मी तिकडे थांबलो होतो की पलीकडे.
इकडे पण जाणार बघा, इकडे पण मोकळंच आहे.
पण इकडं गेला असेल.
इकडनं गेला असेल.
इकडं मागं बघा, पाठीमागं आहे का?
हाय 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 हाय.
हाय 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 हाय, पाटाखाली आहे, थांबा.
दामी नाही.
धामण सापाचं पिल्लू आहे.
हा, धामण आहे का?
हा घ्या, धामण आहे जरा.
धामण आहे, धामण आहे.
आहे ना, आहे का? कारण मी तिकडे हल्लोच नाही तर.
तर बघा मित्रांनो, हा आहे इंडियन रॅट स्नेक.
अरे ही बाजू बाजू.
अतिशय चपळ असतो आणि खूपच चपळ असल्यामुळं पकडताना थोडी आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागते, कारण हा साप कसा आहे की घाबरून आपल्याला चावू शकतो.
सर पाठीमागे. भिताडा नाही पण आधार लागला.
लक्षात आलं का? पण कसं आहे की साप स्वतःहून कधी चावत नाही, तर परंतु कसं आहे की त्याला भीती वाटते, म्हणजे ते घाबरून वगैरे चावू शकतो.
त्याला त्रास होतो बरं का. फिरताना त्रास होतो. घसरते पुढे मुवमेंट करता येईल झाले.
आता कसं आहे, छोटंसं पिल्लू आहे, बघू शकता तुम्ही या ठिकाणी.
त्याच्या जाळ्या जाळी.
तर तो पळण्याचा आपल्यापासून प्रयत्न करतोय, पण आपण त्याला जाऊन देणार नाही, कारण बघा की साप घाबरत असतात, निसर्गात राहणारा जीव आहे आणि कसं आहे की साप स्वतःहून कधी चावत नसतात. तर आपल्याला तो आटण लावतोय, बघू शकता आपण त्याला पकडलंय, अगदी सुरक्षितपणे पकडलेलं आहे.
इकडं तोंड काढलंय बा.
तो घाबरून आता पळण्याचा प्रयत्न करतोय आपल्यापासून. तर बघा त्यानं मुंडकं, त्याचं मान बघा या ठिकाणी अडकवलेले आहे आणि अगदी जोर लावून तो पुढं पळण्याचाच प्रयत्न करतोय, परंतु आपण त्याला पळून देणार नाही. लक्षात घ्या, आपण त्याला एकदम लाईटली पकडतोय तरी पण तो बाईट करू शकतो, कारण निसर्गात राहणारा जीव आहे. आणि बघा सगळ्या सापांची जी छोटीशी पिल्लं असतात ना, तर ती बऱ्यापैकी चावण्याचाच प्रयत्न करत असतात. तर बघा अगदी सुदैवाने तो चांगल्या गोष्ट आहे बघा की त्याला तो पळून गेला नाही, कारण कसं आहे की साप अगदी चपळ असणारा साप आहे हा. आणि की कसं आहे की त्यांना जरा वयस थोडीशी उघडीप मिळाली, माणसांची चाहूल कमी झाली की ते लगेच पळून जात असतात. तर बघा या सापाची लांबी बघा एक कमीत कमी बघा 3.5 फूट आहे. तर तो या ठिकाणी सहज पळून गेला असता. म्हणजे की बघू शकताय या ठिकाणी या ब्रशवरती म्हणा त्याच्यावरती चढून तो सहज पळून गेला असता. पण सुदैवाने तो आपल्याला आज सापडलेला आहे. आपण त्याला एका बरणीमध्ये पॅक करून सुरक्षित निसर्गात सोडून देण्याचं काम करूया. कारण का सांगतो, कारण बघा की साप पळून जाण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. आणि सापाची पहिली प्रतिक्रिया काय असते, या प्रतिक्रिया की माणसाच्या संपर्कात आलं की पहिल्यांदा पळून जाणे, लक्षात घ्या. आणि त्याला बघू शकताय, तर आपण त्याला आता एका बरणीमध्ये पॅक करून घेतोय आणि थोड्या वेळात निसर्गात सोडून देण्याचं काम करतोय. आपल्याला प्रफुल्ल कदम यांनी कॉल केला बघा, त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.